महाराष्ट्र थाय boxing असोसिएशन व स्कूल गेम फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने 1 ते 4 फेब्रुवारी दरम्यान nigadi यमुनानगर येथील मीनाताई ठाकरे सभागृहात राष्ट्रीय शालेय थाय boxing स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत 12 राज्यातील सुमारे 250 खेळाडू सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र थाय boxing असोसिएशनचे अध्यक्ष आमदार गौतम chabukswar यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. त्यावेळी संघटनेचे कार्याध्यक्ष दस्तगीर मणियार, राज्य शासनाचे क्रीडा अधिकारी विजय संतान, पिंपरी चिंचवड महापालिकेचे क्रीडा अधिकारी रज्जाक पानसरे तसेच संघटनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय स्पर्धा 19 वर्षाखालील 9 विविध वजनगटामध्ये खेळवली जाणार आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्राचा 18 खेळाडूंचा संघ निवडण्यात आला असून त्यात 9 मुले व 9 मुलींचा समावेश आहे. या खेळाडूंसाठी पिंपरीतील राहुल boxing क्लबमध्ये 27 ते 31 जानेवारी दरम्यान विशेष प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मुष्टियुद्ध या खेळात फक्त 2 हातांचा वापर केला जातो, मात्र थाय boxing मध्ये हातांबरोबरच लातांनीही प्रहार केले जातात. पायांचा गुडघा व हातांचा कोपरा यांनी मुखावर व मांडीवर प्रहार केल्यास विशेष गुण मिळतात. महाराष्ट्र राज्य संघाने आतापर्यंत राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत सलग 6 वर्ष प्रथम क्रमांक मिळवला आहे. महाराष्ट्रातील 90 खेळाडूंनी आतापर्यंत आंतरराष्ट्रीय पदके मिळवली आहेत. भारताबरोबरच मलेशिया, थायलंड व नेपाळ येथे या आंतरराष्ट्रीय स्पर्धा झाल्या आहेत, अशी माहिती chabukswar यांनी दिली.
थाई boxing या स्पर्धा पहिल्यांदाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत आहे. या स्पर्धा राष्ट्रीय स्पर्धा आहेत आणि या शालेय स्पर्धा आहेत आणि शासनाचं यामध्ये फार मोठं सहकार्य आहे. शासनाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. 19 वर्षाखालील गटामध्ये या स्पर्धा होत आहेत आणि देशातील जवळपास 10 ते 12 संघ या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि जवळपास 220 ते 250 खेळाडू या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यांचं देखील आम्ही पिंपरीमध्ये आयोजित करीत आहोत. हा खेळ नवीन जरी असला तरी तरुणांमध्ये फार मोठा उत्साह या थाई boxing बद्दल आहे आणि अनेक मुलं आणि मुली, विशेष करून मुलींसाठी डिफेन्सिव्ह म्हणजे संरक्षण करण्यासाठी अतिशय उपयुक्त असा हा थाई boxing खेळ आहे आणि म्हणून याचा प्रसार आणि प्रचार होण्याकामी आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. मीनाताई ठाकरे हॉल यमुनानगरमध्ये या स्पर्धा होत आहे आणि मुलांमध्ये खेळाची आवड निर्माण करण्यासाठी, कारण आता अलीकडं कुंगफू, कराटे ह्या ज्या एशियन्स डिफेन्स गेम्स आहेत त्याचा प्रसारण प्रचार भारतामध्ये फार मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यापैकीच थाई boxing हा देखील क्रीडा प्रकार आहे की जो संरक्षणार्थ अतिशय उपयुक्त आहे, म्हणून फार मोठे तरुण आणि तरुणी या खेळाकडं आकर्षित होत आहे.